ग्रामपंचायत जीप शाळा शहापूर तथा सर्व ग्रामस्थ शहापूर यांच्यातर्फे सहर्ष स्वागत. त्यानंतर मी सर्व आदरणीय विभाग प्रमुखांना अशी विनंती करतो की त्यांनी स्थानापन्न व्हावे आणि आपापले स्थान ग्रहण करावे.
आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित अपूर्ण बनले, पूर्वनियोजित अपूर्ण बनले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्रकलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. नम्रकलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. शिल्पकारी सारे कल्पक, शिल्पकारी सारे कल्पक, जीवन या सम्राट. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
फोटो काढू आकाशात फोटो काढ.
आणि भारत सरकारच्या प्रामुख्यानं प्रोग्रामचा आणि इथे त्या सर्व ज्या योजना राबवल्या जात आहे त्या सर्व माहिती देण्याकरता ही आज रथयात्रा इथे आलेली आहे. आणि त्या अनुषंगाने आपल्या गावामध्ये ज्या काही योजनांची माहिती द्यायची आहे लोकांना आणि ज्यांना ज्यांना योजनेचा लाभ घ्यायचा आहे ती सुद्धा आज इथे व्यवस्था करण्यात आलेली आहे. माननीय मिरायकर साहेब, तसेच मंचकावर आमचे उपसरपंच साहेब हिरुजी हेकडे, तसेच सर्व विभाग प्रमुखांचे मी परत स्वागत करतो. आणि यापुढे या कार्यक्रमाचे जे विभाग प्रमुख आहेत त्याबद्दल सर्व आपापल्या विभागाची माहिती देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
स्वागत.
बोलवायचं.
यानंतर मी डॉक्टर आदित्य पाटील साहेब यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपल्या विभागाचे.
सर्वप्रथम माननीय छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी वंदन. त्याची माहिती आपल्या सर्वांपर्यंत पोहोचावी याकरिता आम्ही सर्व विभाग प्रमुख आपल्यासमोर आपल्या दारी आलेलो आहे. मी आरोग्य विभागाचा असल्यामुळे मी आरोग्य आपल्या सर्वांना हिरवा कार्ड भेटलं असेल, त्याला त्या हिरवा कार्डला आयुष्यमान भारत कार्ड म्हणतात. त्या आयुष्यमान भारत कार्डचं त्याच्यामध्ये पूर्ण कुटुंबाचे नाव होते. गोल्डन कार्डमध्ये ह्या प्रत्येक व्यक्तीचं वेगळं असं कार्ड बनते. गोल्डन कार्डचा अर्थ असा आहे की एका कुटुंबाला एका वर्षाला 5 लाख रुपयाचा आरोग्य विमा आहे आणि तो मोफत आहे. तो सर्वांसाठी आहे, माझ्यासाठी, तुमच्यासाठी, सर्वांसाठी. तर याकरिता आम्ही आरोग्य विभाग तत्पर आहे.
जोडलंच नाही का ऑप्शन?
सर्वात प्रथम ज्या वयामध्ये आपण तपासणी करायला पाहिजे की आपल्याला हे होऊ नये, शुगर, BP सारखा आजार होऊ नये, याकरिता दरवर्षी तपासणी केली पाहिजे.
जोडत आहे करा ना ऑप्शन काम सांगतो मी ऑप्शन.
आजसुद्धा आज आपण स्टॉल लावलेला आहे.
खिचडी देण्यात येतो पोषण आहारामध्ये. तसंच अमृत आहार योजना या अंतर्गत 6 महिने ते 6 वर्षाच्या बालकांना महिन्यातून 16 दिवस अंडी दिले जातो आणि गर्भवती आणि स्तनदा मातांना महिन्यातून 25 दिवस किंवा 26 दिवस, जे दिवस आले रविवार वगळून, त्यांना अमृत.
हम शपथ लेते हैं कि
शपथ लेते हैं कि भारत को 2047 तक आत्मनिर्भर और विकसित राष्ट्र बनाने के सपने को साकार करेंगे.
भारत को 2047 तक आत्मनिर्भर और विकसित राष्ट्र बनाने के सपने को साकार करेंगे. गुलामी की मानसिकता को जड़ से उखाड़ फेंकेंगे.
गुलामी की मानसिकता को जड़ से उखाड़ फेंकेंगे.
देश की समृद्ध विरासत पर गर्व करेंगे.
देश की समृद्ध विरासत पर गर्व करेंगे.
भारत की एकता को
भारत की एकता को सुदृढ़ करेंगे
सुदृढ़ करेंगे और देश की रक्षा करने वालों का सम्मान करेंगे.
देश की रक्षा करने वालों का सम्मान करेंगे.
नागरिक होने का कर्तव्य निभाएंगे.
नागरिक होने का कर्तव्य निभाएंगे.
दो हात खाली.
क्रम सध्या आपला जे पंचायत समिती चिखलदरा आहे त्या अंतर्गत माझं सध्या काम चालू आहे, ज्यामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटचं काम आहे, ज्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या विषयांना घेऊन काम करावं लागतं. यामध्ये मुख्यतः 2-3 गोष्टी सांगेल मी तुम्हाला की यामध्ये एकतर आपल्याकडे जे सगळं अंधश्रद्धेचं जे जाळ आहे त्यामधून आपण कसं बाहेर पडावं. मग तुम्ही म्हणाल की आपली तर अंधश्रद्धा नाही आहे, बरोबर आहे ना? तर मग पहिली जाईपर्यंत एवढ्या सगळ्या सुविधा सर्व जातींना म्हणतोय मी, असं पर्टिक्युलर एक जात घेऊन म्हणत नाही आहे.
आरोग्य PSC सदनाचे डॉक्टर साहेब पाटील, आमचे जुबो हेकडे, माजी उपसभापती चिखलदरा आणि आमचे आदरणीय धर्मराजजी खडके, आमचे सदस्य.
दोन शब्द मी बोलतो. शिक्षण विभागाचे.